माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग रचना दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक एकवीस, एकूण लोकसंख्या चाळीस हजार सहाशे शहाण्णव, मोहितेनगर, सहारानगर, गुरुनानक नगर. प्रभागाची व्याप्ती Gurunanak Nagar, Samrat Ashok society, Ujani colony, Antrolikar Nagar, Mohite Nagar, Saptagiri society, Raghoji hospital, Mantri Chandak Nagar, Sahara Nagar, Siddheshwar Nagar एक ते चार व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक बावीस, एकूण लोकसंख्या एक्केचाळीस हजार बत्तीस, रामवाडी व लिमेवाडी. प्रभागाची व्याप्ती रामवाडी सेटलमेंट भाग, लिमेवाडी गरिबी हटाव झोपडपट्टी एक व दोन, सोनीनगर, रेवण सिद्धेश्वर नगर व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक तेवीस, एकूण लोकसंख्या चाळीस हजार आठशे बेचाळीस, सलगर वस्ती, राजस्वनगर, सोरेगाव, प्रतापनगर. प्रभागाची व्याप्ती सलगर वस्ती सेटलमेंट भाग, Saint Thomas, Nirmiti Vihar, Ramling society, Bennur Nagar, Adityanagar, Rajaswanagar, Siddheshwar Nagar, R T O office, Pratapnagar, Soregaon गावठाण व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक चोवीस, एकूण लोकसंख्या चाळीस हजार सातशे तेवीस, जुळे solapur भाग, डीमार्ट, I T I Sambhaji तलाव. प्रभागाची व्याप्ती Indiranagar, I T I, Sundaram Nagar, Nirapam society, Bharati Vidyapeeth, Vaman Nagar, Vishalnagar, Inchgiri Math, Jule Solapur, पाण्याची टाकी, Sindhu Vihar, Akshay society, Sneh Samvad Nagar, Ashtavinayak Nagar, I M S जुने व त्याचा हायस्कूल तसेच आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक पंचवीस, एकूण लोकसंख्या सत्तावीस हजार आठशे चौऱ्याऐंशी, हतोरे वस्ती, विमानतळ, सिद्धेश्वर साखर कारखाना. प्रभागाची व्याप्ती शांतीनगर विमानतळ, Bharatmata Nagar, Multani bakery, N G society, Majrewadi गावठाण, हतोरे वस्ती, रेवण सिद्धेश्वर नगर, सिद्धेश्वर कारखाना व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक सव्वीस, एकूण लोकसंख्या तीस हजार आठशे नऊ, कल्याणनगर, कुमठे गावठाण, एस आर पी कॉलनी. प्रभागाची व्याप्ती Kalyannagar, Sharda society, Dnyaneshwar Nagar, Bombay park, Krishna colony, Rohini Nagar, Swami Vivekanand Nagar, S R P camp, Soregaon येथील गजानन मंदिर, कुमठे गावठाण व त्याचा आसपासचा परिसर.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.